नमस्कार. shabdyamanache मध्ये मी drmanasi deshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 224. आज आपण घेतोय एक Subscribers demand. खूप दिवसांनी घेतोय Subscribers demand आपण. आपले सबस्क्रायबर आहेत सुमेध कुलकर्णी आणि शीतल धनगर. या दोघांनीही विषय दिला होता मैत्रीण, घट्ट मैत्रीण आपली, जिच्याशी आपण सगळं शेअर करतो, सिक्रेट्स माहीत असतात आपली जिला, ती मैत्रीण. आणि ती खूप दिवसांनी भेटली आहे बरं का. अशा मैत्रिणीची आज kavita आहे, ऐकूया. खूप दिवसांनी भेटली ती, सारखी हसणारी, थोडंसं रडणारी, सारखी हसणारी आणि थोडंसं रडणारी आणि खूप सारं बोलणारी. खूप दिवसांनी भेटली ती, खूप दिवसांनी. उगीचच भांडणारी, माझ्यावर ओरडणारी, उगीचच भांडणारी, माझ्यावर ओरडणारी आणि तरी मला जपणारी. खूप दिवसांनी भेटली ती. आठवणी सुगंधी करणारी, मनावर क्षण कोरणारी. म्हणजे असं तिच्यासोबत घालवलेले क्षण जे असतात ते कायमचे लक्षात राहतात आणि ते परत परत आठवावे असं वाटतं. ती सुगंधी आठवण. आठवणी सुगंधी करणारी, मनावर क्षण कोरणारी आणि जवळ नसूनही हक्क गाजवणारी. खूप दिवसांनी भेटली ती. माझं मन हलकं करणारी, न बोलताही समजून घेणारी. माझं मन हलकं करणारी, न बोलताही समजून घेणारी आणि तिच्या मनातलं सगळं सांगणारी. म्हणजे मन मोकळं हलकं होतं दोघांचंही. आणि तिच्या मनातलं सगळं सांगणारी खूप दिवसांनी भेटली ती. मी मनवावं म्हणून रुसणारी, मी सांगेन ते ऐकणारी. मी मनवावं म्हणून रुसणारी, मी सांगेन ते ऐकणारी आणि कसलाही हट्ट करणारी. म्हणजे आपल्या जवळच्या माणसाजवळ कसं आपण कसलाही हट्ट करतो, अगदी कसलाही, आणि कसलाही हट्ट करणारी खूप दिवसांनी भेटली ती. नुसतं असण्याने आधार देणारी, शब्दांनी बांधून ठेवणारी. नुसतं असण्याने आधार देणारी, शब्दांनी बांधून ठेवणारी आणि जाते म्हणून पुन्हा थांबणारी. Tata, good bye, bye bye सगळं झालं की पुन्हा गेटवर असतात ना 10 मिनिटाच्या गप्पा, तशी. आणि जाते म्हणून पुन्हा थांबणारी खूप दिवसांनी भेटली ती. अशी माझी ती मैत्रीण खूप दिवसांनी भेटली ती. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान Subscribers demand करत राहा, कारण subscribers demand is always on. तुम्ही कधीही सांगू शकता तुम्हाला कोणत्या विषयावरची kavita ऐकायची आहे, पण त्यासाठी shabdyamanache channel ऐकत राहा, पाहत राहा. धन्यवाद.